पाठिंबा काढून घेऊन सरकार पाडणे याचा तर महाराष्ट्रात पायंडा पडण्याचं काम शरद पवारांनी केलेलं आहे. शरद पवार यांनी वसंतदादा पाटलांच्या विरोधात केलेली राजकीय खेळी हा महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासातील एक उल्लेखनीय प्रसंग आहे. त्याचं झालं असं की वसंतदादा पाटील हे भारतातील राष्ट्रीय काँग्रेसचे ज्येष्ठ नेते होते आणि त्यांनी अनेक वेळा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून देखील काम केलं होतं. महाराष्ट्राच्या राजकारणातील उगवता तारा शरद पवार हे काँग्रेस पक्षाचे सदस्य होते आणि त्यांनी विविध मंत्रिपदं देखील भूषवली होती. 1970च्या उत्तरार्धात पवार पाटील यांच्या नेतृत्वशैलीबद्दल आणि निर्णयांवरती असमाधानी होते. पवारांनी पक्षांतर्गत पाठिंबा मिळवण्यास सुरुवात केली. त्यांची दृष्टी आणि असंतोष सामायिक करणाऱ्या निष्ठावंतांचा गट त्यांनी तयार केला. आणीबाणीनंतर भारतभर इंदिरा गांधींविरोधात खदखद तर होतीच, त्यामध्येच 12 जुलै 1978मध्ये पवारांनी अचानक मंत्रिमंडळाचा राजीनामा दिल्याने महाराष्ट्रात एकच राजकीय धुराळा उडाला. 16 जुलै रोजी काँग्रेस वर्किंग कमिटीने पवारांनी जनता पक्ष किंवा काँग्रेस आय सोबत कोणतेही संबंध ठेवू नयेत असा कठोर आदेश दिला. हे आदेश देणारे दुसरे तिसरे कोणी नसून पवारांचे राजकीय गुरु आणि CWCचे तत्कालीन अध्यक्ष यशवंतराव चव्हाण होते. पवारांचा जुगार जवळपास फसतोय की काय अशी चिन्ह दिसू लागली होती. पण पवारांना समर्थन देणाऱ्या मंत्र्यांनी देखील सरकारचे समर्थन काढून घेतले आणि वसंतदादा पाटील यांचे सरकार पडले. गंमत अशी आहे की तेव्हा सुद्धा हा आकडा 40चाच होता बरं का.